ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुर्ली हायस्कूलच्या पाच विद्यार्थ्यांची इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड. रयत शिक्षण संस्थेच्या कुर्ली येथील सिद्धेश्वर विद्यालयामधील पाच विद्यार्थ्यांची इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड झाली आहे. भारत सरकारने विद्यार्थ्यांमधील संशोधक वृत्तीला चालना देण्यासाठी इन्स्पायर अवॉर्ड योजना सुरू केली. विज्ञान तंत्रज्ञान विभाग, भारत सरकार व नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन यांच्यामार्फत दरवर्षी विद्यार्थ्यांकडून नाविन्यपूर्ण संशोधन प्रकल्प मागवले जातात.
कुर्ली हायस्कूलचे उपक्रमशील विज्ञान शिक्षक एस. एस. चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेयस साळवी यांनी भुईमुग शेंगा सलोनी यंत्र, सुयश चौगले याने भुईमुग शेंगा तोडणी उपक्रम, श्रेया मगदुम हिने कचरा निर्मूलन यंत्र, साक्षी माळी हिने नाविन्यपूर्ण अपंगांना उपयुक्त उपक्रम, शिवानी राऊत हिने बहुउद्देशीय गोटा स्वच्छता उपक्रम तयार केला आहे. तसेच उपकरणांची नाविन्यता व उपयोगिता याच्या आधारे निवड करण्यात आली आहे. यासाठी प्रत्येकी 10,000 इन्स्पायर शिष्यवृत्ती त्यांना मिळाली आहे. इन्स्पायर अवॉर्ड योजना सुरू झाल्यापासून आजपर्यंत कुर्ली हायस्कूलच्या 23 विद्यार्थ्यांना इन्स्पायर शिष्यवृत्ती मिळाली आहे. यापैकी 5 प्रकल्प राष्ट्रीय स्तरावर व 12 प्रकल्प राज्य स्तरावर सहभागी झाले आहेत. इन्स्पायर अवॉर्डसाठी इतके प्रोजेक्ट निवड होणारे बेळगाव विभागातील कुर्ली हायस्कूल हे एकमेव हायस्कूल आहे. या हायस्कूलने विज्ञान प्रदर्शनात सातत्याने यश संपादन करून चिकोडी शैक्षणिक जिल्ह्याचा व निपाणी तालुक्याचा नावलौकिक केला आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे दक्षिण विभागीय अध्यक्ष डॉक्टर MB Shaikh, विभागीय अधिकारी VD Hanshi, Chikodi जिल्हा उपसंचालक मोहन हंचाटे, डायट प्राचार्य मोहन जिगरिहाळ, नोडल अधिकारी UA Mulla, Nipani गट शिक्षण अधिकारी महादेवी नाईक, विज्ञान विषय पर्यवेक्षक HS Khade, BRC RA Kage यांनी अभिनंदन केलं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे परिसरातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.